हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. त्यांना सकाळ सकाळ बाल्कनीमध्ये गेले तर त्यावेळेस मला घराच्या इकडं बाल्कनीच्या साईडला बेडरूमच्या खूप साऱ्या हरणांचा कळप दिसला. तुम्ही थोडंसं रिवर्स घेऊन पण पाहू शकता. मला पाहून अगदी पळून गेले लगेच ते दोनच मिनिटात. हरणांचं काय आहे की जवळ तर येतात, पण एखादा व्यक्ती जर त्यांना दिसला ना की ते तिथनं लगेच पुढं थोडंसं पळणार, पाठीमागं वळून पाहणार, परत थोडंसं पुढं पळणार, परत आपल्याला वळून पाहणार, असं थोडं थोडं बघ दोन तीन वेळा रिटर्न पाहतात थोडं पुढं जाऊन, आणि नंतर त्यांना काहीतरी वाटलं की डायरेक्टच पळून जातात, मग निघूनच पूर्ण थांबत नाही. तर सकाळ सकाळ सहज इकडच्या साईडला आज मी लक्ष दिलं, तसं ते एरवी पुढं पाहत असतो भोलेबाबांच्या मंदिराकडं, पण आज सगळं वळून पाहिलं. थोडंसं पावसाचं पण वातावरण होतं, तर अख्खाच्या अख्खा कळपच खाली आलेला होता. तर चला ताईंनो, आज आहे आपल्या अक्कांचा दुसरा महिना, म्हणजे दुसऱ्या महिन्याचं जेवण आहे आज. तर मावशी दहा साडे दहापर्यंत येतातच, मावशींना जेवण घालतो. तर आता महिने म्हणजे काय, हे महिने आपण का वळवतो, तर पितृदोष वगैरे लागावा नाही म्हणून, आणि एक चांगलं असतं महिन्याला बारा महिने हे वर्षश्राद्ध होईपर्यंत वळवलेले. तर आज म्हणलं अक्कांच्या आवडतीची जी मासवडी आहे ती बनवावी. त्याला आम्ही रस्सीवडीसुद्धा म्हणतो. तर इथं दीड वाटे बेसन पीठ घेतलं आहे, त्याच वाटीने एक वाटी इथं मी पाणी घेतलेलं आहे. कुणी मासवडी म्हणतं, कुणी रस्सीवडी म्हणतं. आता आमच्या इकडं एक म्हणजे आमच्या गावामध्ये याला सगळे रस्सीवडी म्हणतात. तर मग आता हे एक पारंपरिक पदार्थ आहे, जुने लोक बनवायचे, आजूकसुद्धा याला बनवतातच. आणि त्यातले त्यात आमच्या अक्कांना हा पदार्थ खूप आवडायचा. कधीही असं स्वयंपाक आपल्याला कधी कधी डोकं चालत नाही, कधी कधी खूप साऱ्या भाज्या फ्रीजमध्ये असूनसुद्धा काय बनवावं हा प्रश्न पडतो. फ्रीज उघडून आपण पाच मिनटं विचार करू की कुठली भाजी बनवावी, मग ह्याला आवडन का, त्याला आवडन का.
आपण स्वतःचा नाही विचार करत, पण सगळ्यांच्या आवडीनिवडीनुसार कितीही भाज्या फ्रीजमध्ये असल्या तरी आपण विचार करतो की काय बनवायचं, आणि काही नसताना सुद्धा आपल्याला पडलेला प्रश्न की काय बनवायचं. त्यावेळेस आम्ही काय करायचो, अक्का बसलेला असायच्या बाहेर, तर मग मी जाऊन विचारते, शक्यतो स्वयंपाक मीच करते, तर अक्का आपल्याला आज काय बनवायचं, तर त्या लगेच म्हणायच्या की आपल्याला बनव आज रस्सी वडी. म्हणजे असं पटकन बोलून जायचे. दोन तीन जे पदार्थ होते ना, वरण चकुल्या, रस्सी वडी, कोथिंबीरच्या वड्या, हे असे एक त्यांना असं चटकमटक खा खायला आवडत होतं कायमच. कारण त्यांनी होतं त्यावेळेस खूप चांगलं चांगलं करून खायच्या त्या राजू, ते भलेही काम करून खायच्या पण रोज काय असेल ते चांगलंच करून खायच्या. तर म्हटलं चला मग आज तोच पदार्थ बनवावं. तिथे थोडासा लसूण, जिरी, ओवा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या थोड्याशा मिक्सरमधनं फिरवून घेते. तर आज ना म्हटलं दोघींनी मिळून करावं स्वयंपाक वगैरे, पटपट होऊन जाईल. तर तेलामध्ये थोडंसं मोहरी टाकली पहा तडतड होण्यासाठी. आणि कधी कधी काय होतं की हे जे प्रमाण सांगितलं ना हे एकदम परफेक्ट आहे मासवडी बनवायचं. म्हणजे ते ज्यावेळेस आपण रशामध्ये टाकतो त्या विरघळत नाहीत, व्यवस्थित अशा त्या छान बनतात, कडक बनतात. कडक म्हणजे सॉफ्ट असतात पण तुटत नाहीत. आपण कशाही ठेवल्या ना तर त्या अजिबात तुटत नाहीत. बनलेली सगळी पेस्ट त्याच्यामध्ये मी टाकली भात, कोथिंबीर टाकलेली आहे आणि छानपैकी गॅसवरती ह्याला एकदम बारीक गॅसवरती परतून घेते. तेलाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात टाकलंय कारण तेल मी भाज्यांमध्ये कमीच वापरत असते. छान असं कच्चा वास जाईपर्यंत परतवलं की याच्यामध्ये पहा हळद टाकलेली. आता प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असू शकते ताईंनो बनवायची, पण आम्ही ह्याच पद्धतीने बनवतो. आतापर्यंत ही रेसिपी आपण कधी शेअर केली नव्हती. कधी कधी बनवण्यात येते हा पदार्थ, काय आपण असा कायम बनवत नाही. एखाद्या वेळेस आपल्याकडे वेळ असला आणि काहीतरी चांगलं बनवावं वाटलं किंवा एखादी पाहुणे यायचे असले आणि त्यांना आपलं गावठी स्टाईल काही खावा खायचं असलं, नॉनव्हेज खात नसले, तर त्यावेळेस हा पदार्थ आवडीने बनवला जातो आणि तितकाच आवडीने खाल्लासुद्धा जातो. तर छान असं परतल्याच्या नंतर ते सगळं बेसन जे कालवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता बारीक गॅसवरतीच याला डायरेक्टली छान असं हटून घेते, पाणी फेटून घेते. आता कोणी कोणी पाणी अगोदर टाकून पण जसं आपण बेसन करतो पिठलं तसं पण करतात, पण त्याने काय होतं मध्ये गुठळ्या राहिल्या की ती जी आपण वडी थापतो ना त्यावेळेस ती तुटते, व्यवस्थित होत नाही, कटिंग करताना पण ती हे होते. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने ज्यांच्या तुटत असतील शंभरात दोन ताईंच्या तर करून पहा. कारण मी पण स्टार्टिंगला अगोदर डायरेक्टली नवीन लग्न झालं त्यावेळेस बेसनच बनवूनच थापायचे. तर त्यावेळेस एक दूरदर्शन कार्यक्रमावरती एक रेसिपीचा शो यायचा आणि त्यावेळेस मी हे पाहिलं होतं की हे प्रमाण, तेव्हापासून मी हेच डोक्यात धरलं आणि अशाच पद्धतीने आम्ही बनवत असतो. तर आज वड्या हे करायचं काम स्वातीने केलेलं आहे. पहा छान पद्धतीने हे तयार झालेलं आहे. अजून गॅस बंद केलेला नाहीये, गॅस चालूच आहे. मध्ये मध्ये फक्त फेटायचं काम चाललंय जेणेकरून खाली लागावं नाही. आणि दुसरी एक गोष्ट की गाठी वगैरे याच्यामध्ये न राहण्यासाठी छान असं फेटायचं, जितकं फेटता येईल तितकं इथं फेटते स्वाती, कारण गाठी जर राहिल्या तर मग वडी ती तुटणारच, रशात टाकल्यावर पण विरघळणार आणि ज्यावेळेस कटिंग होते आपण कट कापतो त्या वड्यांना त्यावेळेस पण तुटणारच. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं छान असं फेटून घ्यायचं, छान असं मिश्रण मऊ करून घेत आहे मी इथं.
आता याला झाकण ठेवून आहे ना एक चार ते पाच मिनटं असंच बारीक एकदम मंद गॅसवरती शिजू द्यायचं, कारण ते छान शिजलं पण पाहिजे. तर पाहिलं चार ते पाच मिनिटानंतर ते छान आपलं वड्यांसाठी जे आपण बेसन बनवले बॅटर मस्त शिजलंय, कुठेही याच्यामध्ये गाठ राहिलेली नाही आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि असं कढई हलवल्याच्या नंतर कढई सोडते म्हणल्याच्या नंतर हे छान असं पक्कं शिजलेलं आहे. कच्चं अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर कच्चं राहिलं की वड्या पिठाळ पिठाळ लागणारच. एका तेला प्लेटमध्ये तेल टाकलंय थोडंसं. आता गरम गरमच गरम गरमच वड्या इथं मी थापायला घेणार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर ना खूप मस्त लागते ही रशी वडी. पण काय आहे की नेमकं बाजरीच्या भाकरीचं व्रत पकडलेलं आहे स्वातीने, म्हणजे ती वर्षभर खायची नाही असं प्रत्येकाने बा ब्राह्मणाने सांगितलं होतं पकडायला, ब्राह्मण काकाने. तर मग घरात सगळ्यांनी एक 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 वस्तू अशा पकडलेल्या आहेत. ते पहा अशा पद्धतीने, त्याच्यामुळे ज्वारीच दळून आणतो. तर छान असं याच्यात थापून घेतलं या प्लेटमध्ये. आणि कडेला याच्यावरती मस्त बारीक असं खोबरं किसून ठेवलेलं आहे, हावरी, परत कोथिंबीर. आता हे सगळं याच्यावरती छान असं टाकून मस्त थापून घ्यायचं, कारण गरम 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 गरमच ह्या प्लेटमध्ये आपण सेट करून घेतलं की ते छान सेट होतात. एक इंच याचं म्हणजे हाईट ठेवली पाहिजे आपण. आता कोणी कोणी जास्त पातळ पण करतं, अर्धा इंचवर पण करतं, पण शक्यतो पातळ छान लागते बरं का. अर्धा इंचाचीच वडी छान लागते, तुटायची थोडी शक्यता असते, पण अर्धा इंचाच्या खायला पण चांगल्या लागतात. थोड्याशा आपण जर का जाड ठेवल्या तर थोड्याशा मध्ये ते हे लागतात. आणि ह्याच वड्या कट करून आपण आहे ना परत थोडंसं शालो फ्राय, म्हणजे जो डोशाचा तवा असतो ना नॉनस्टिकचा, त्याच्यावरती थोडं थोडं तेल लावून पण आपण एकदम कडक क्रिस्पीसुद्धा करू शकतो. आता छोटी किसनी नेमकी सापडे ना, म्हणून इथं मोठे किसनीनेच खोबरं किसले आणि तेच टाकून घेत दिले. आता हे वरती हेच होणार आहे, चिकटणार नाहीये, पण तरी पण म्हणलं चला रशामध्ये टाकून देता येईल, छान लागेल. आता जी आमटी बनवायची त्याच्यासाठी मसाला काढला इथं, भरपूर असे कांदे भाजून घेतलेत गॅसवरती, भरपूर अशी कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ पहा ही शिजून घेतली तीन चार शिट्ट्या मारून, आलं लसूण आणि खोबरं एवढे पदार्थ घेतलेले आहेत. आणि बाकीचे सगळे जे पण आहे ते घरचे मसाले. तर याच्यामध्ये सगळा जो घरचा मसाला आहे, लाल तिखट घरचा मसाला आणि हळद, हे सगळं टाकून तेलामध्ये छान असं परतून घेते. होता येईल तेवढं कमीच मसाले आणि कमी ऑइल वापरत असतो, सगळ्याच ताईंना माहिती. तेलात थोडंसं हे परतून घेतले पहा ताईंनो मसाले. आता याच्यामध्ये जे लसूण खोबरं आलं आणि हे पहा हे वाटण केलं तर लसूण खोबरं आणि आल्याचं, हे छान असं परतून घेते. आता तेल सुटेपर्यंत हे परतवलंय. आता याच्यामध्ये पद्धत थोडीशी एक वेगळी आहे. जी आपण सणाला आमटी करतो ना त्यासाठी याच्यासाठी सुद्धा तशा शिट्ट्या मारून हरभऱ्याची डाळ उकडून घेतलेली आहे पहा. आता कुणी टाकतं कुणी नाही टाकत, पण आम्ही टाकतो, त्यांनी एक टेस्ट खूप भारी येते मस्त एकदम. तर हे पहा ही डाळ आहे ना, जी आपण सणाला आमटी करतो ना पुरणपोळीच्या वेळेस त्यावेळेसच आपण हे डाळीचं पहा, ह्या डाळीचं पाण्याची आपण आमटी बनवत असतो, तर याच्यात सुद्धा आम्ही टाकत असतो. तर ते पाणी सगळ्या याच्यामध्ये टाकले, एक तीन चार शिट्ट्या होऊ दिल्या डाळ हरभऱ्याची डाळ उकडून, आणि ती डाळ सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये सगळे भाजलेले कांदे, पुन्हा डाळ जी ठेवली होती ना हरभऱ्याची शिट्ट्या मारून ती सुद्धा बारीक केलेली आहे, थोडीशी भरपूर अशी कोथिंबीर आहे. आणि हे सगळं मिश्रण पहा, हे डाळीचं पाणी आहे, डाळ वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये मी टाकले. आता सगळा मसाला हा उकळू द्यायचा. आता कोणी कोणी तेलात हा सगळा मसाला परततो, पण गरज नाही, कारण ते परतल्याच्या नंतर एक्स्ट्रा जळकट लागतो, कारण कांदे पण ऑलरेडी आपण भाजून घेतलेले असतात, बाकी पण मसाले भाजून घेतलेले असतात, त्याच्यामुळे आम्ही तरी शक्यतो डबल डबल कुठलाही मसाला भाजत नाही, डायरेक्ट पेस्ट करून भाजीमध्ये टाकून देत असतो. नॉनव्हेज असो व्हेज असो, एकदा भाजलेला परतलेला मसाला परत पुन्हा परतवत बसत नाही. सगळे मसाले टाकले, जे पण वाटण वाटलं होतं ते सगळं टाकलं आणि थोडीशी याच्यावरती कोथिंबीर. आता याला एक सात ते आठ मिनिटं बारीक गॅसवरती चांगलं खळखळ खळखळ उकळू देणार आहे. तोपर्यंत इकडं पहा वड्या पण सेट झालेल्या आहेत छान अशा. आता याला स्वाती कट करून घेते पहा अशा पद्धतीने. आता खोबरं खरं तर मोठं मोठं आहे त्याच्यामुळे ते निघणारच आहे, पण चला असो, जरी चुरा झाला तर भाजीमध्ये टाकून देता येईल एक्स्ट्रा. तर ही वडी अशी सुद्धा खायला खूप छान लागते, अशी सुद्धा आपण कोरड्या थोड्याशा ठेवतोच रशाबरोबर. आणि बाकीच्या जसं की मी म्हणलं अगोदर, थोडासा आपण तेलावरती थेंबभर तेल टाकून आलटून पलटून याला शॅलो फ्राय सुद्धा करू शकतो. थोडासा कडकनेसपणा त्याच्यामध्ये येतो. आमटी छान पहा अशी उकळली. आता याच्यामध्ये मी ना ह्या वड्या सोडून देते. आता वड्या सोडल्याच्या नंतर पुन्हा दोन मिनिटं उकळू देणार आहे. काही वड्यांचा असं थोडासा हे पण करून टाकते, जेणेकरून त्याच्यामध्ये त्याची छान अशी टेस्ट उतरण. पहा थोड्या चुरगळून पण टाकल्यात, ज्या ऑलरेडी कडेकडेच्या होत्या ना त्या चुरगळून टाकल्यात, आणि बाकीच्या ज्या मोठ्या होत्या त्या मी या रशामध्ये अशा सोडलेल्या आहेत. तर थोडीशी वेगळी पद्धत आहे, करतात बरं का, पण डाळीचं पाणी वगैरे कोणी टाकत नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय ताईंनो ट्राय करून पहा. आणि हो, याच्याबरोबर बाजरीची भाकरी आणि इंद्रायणी तांदळाचा राईस एकदम भारी कॉम्बिनेशन आहे.
झाडाला पेरू बघा ताईंना किती पिकलेत. आणि रात्री ना दोन पेरू मी तोडले होते. रात्री तर खरं झाडाला नाही हात लावा, पण कंट्रोल नाही झालं, तोडले. एवढे गोड येतं आणि हे तशीच ठेवली, म्हणलं सकाळी तोडावात. याला अजून काय आळे बिळे नाही लागली बरं का ह्या वर्षी, अजून तर काय नाही. ते बघ तिकडं पण येतं. आज मी सगळ्या झाडाची पेरू तोडणार आहे, जेवढी जेवढी मला दिसते. आणि पिकलेले फळ नेमकं मलाच दिसतं. तोडता काय तुमच्या हाताने? होय का तोडू? सगळेच तोडा, बरेच आहेत ते बघा तिकडं पण. पेरू तोडायचे आपल्याला घरातून एक टोकरी आण चल, लय छान गोड गोड पेरू आले, रात्री खाल्ला होता ना तू. जा मम्मी कोण एक टोकरी घेऊन ये, आईने सांगितली म्हणा. जा फेकून तू. मग जास्त झालं दिवस ठेवलं का मग ते असं होतं.
एकमेकाला लागून
अजून पडेल, थांबा. इकडे किती येतं? हा का इथं हे बघा. ओके, इथला काढा आहे.
हम्म.
ओके ओके, दिसला का? हे बघा ना.
हा हा तो कच्चा वाटतो.
हा हा काढा ते. नाही नाही कच्चा तुम्ही काढा, ते खराब होते मग.
बरं,
बघा कुठं दिसतेत का बघा बरं एकदा.
भरपूर असते.
ऐका ना, तिकडं खाली आहे की ते काढता का ते बघा.
पुढे
ते इकडून इकडून दोन चार आहेत तिथं तिथं. आई धर, म्हणजे बाळाने घेऊन आला. आणि ते चेअरवरचे भर ना बाबू सगळे त्याच्यात, सगळे भरा.
हे बरं, हे बरं आपलं चल सगळं बरं बरं याच्यामध्ये.
तुला आवडतो ना पेरू? हा ध्रुवा कशात? ऐका ना, याला आहे ना कीड ना लागा म्हणून मी काल विचारलं होतं तर काही ताई म्हणल्या खड्डा खांदून आहे ना त्याच्या खोडाला मीठ टाका पेरूच्या, हा मग कीड नाही लागत. आपण बघू मग करून बघू तसं, कारण इतकं फळ आलं याला आणि हे पेरू सारखा गोड पेरू नाहीये, इतका गोड पेरू हा विचारायची सोय नाही. म्हणजे जर पहिल्या वर्षी जेव्हा आलते ना तर दिवस दिवसभर मी पेरूवरच राहायचे, जेवणच करत नव्हते, पेरूच खायचे मी नुसते. बघू टाकून, मीठ टाकून बघू. ते बाळा मा माशी नाही लागावा म्हणून आपण ते लावला होता ग्लास. अजून एखादा लवकरच आणून बसवावं परत असा हा ग्लास. हे माशी आळी नाही लागावा म्हणून ना फ्रूट फ्लाय. आता याच्यात बघा पाणी का काहीतरी झालेलं आहे, काढून फेकून द्यावं लागणार आहे तोडून, आणि दुसरं आणून बसवावं लागणार आहे. दिलं टाकून. मला आतच जावं लागणार आहे, आत जाऊन मला सगळे पेरू तोडावं लागणार. ध्रुवा मी जाऊ का बाबा आतून तोडू का आपल्याला पेरू? ए ध्रुव, हा मी नाही नाही पेरू तोडू आतमध्ये जाऊन मी. लय आले तरी दादू तोडू.
त्यानंतर मग इथं सगळा स्वयंपाक झाला आणि दहा वाजले, दहा साडे दहा वाजले. आणि हे पण आज घरीच थांबले होते, बारा साडेबारा वाजेपर्यंत म्हणले घरीच थांबतो, कारण जेवण वगैरे ते सगळं काय असतात ना, सगळं करावं लागतं. आणि आपण महिने का वळवतो तर पितृदोष न लागत नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ते महिने वळवलेले पण खूप चांगले असतात, आपल्याला भविष्यामध्ये पितृदोष लागण्याची म्हणजे शक्यता कमी असते, तर त्याच्यामुळे हे वळवलेले चांगले असतात असं ब्राह्मण काकांनी सांगितलं. आणि आपण पाहतो प्रत्येकाच्या घरामध्ये की असं घरात कोणी गेल्याच्या नंतर दर महिन्याला वर्षश्राद्ध होईपर्यंत हे महिने वळवलेच जातात.
तर चला घरातलं सगळं आवरलं, घरात नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता चाललोय खालच्या घरी, जिथं अक्कांचे अंतिम संस्कार केले होते तिथं नैवेद्य ठेवायला चाललो. मावशी पण आल्या, प्रणव गेला होता मावशीला आणायला आणि म्हणलं चला खाली नैवेद्य ठेवून यावं आणि मग मावशी जेवण करते. हे बघा याला सुट्टी आज, तर आज घरीच आहे.
हा लय भारी.
त्यानंतर मग इकडं आलो, कारण इथं पण नैवेद्य वगैरे ठेवावा लागतो. जिथं विसावा घेतला तिथं पण ठेवावा लागतो. रस्त्याने तिथे एक ठेवला आणि इकडच्या आता शेतामध्ये सगळा मूग पेरलेला आहे आम्ही. आता मुगाचं खरं तर आहे ना पावसाने एका पावसाची मुगाला गरज होती, पण पाऊस म्हणजे जे फुलं आलती मुगाला, जो तवर आलता ना तो सगळा शेंगाना जागेवरती अशा वाकड्या झाल्यात. कारण अगोदर स्टार्टिंगला इतका पाऊस आला आणि आता नंतर नंतर पाऊस म्हणजे चांगले आठ दहा बारा पंधरा दिवस झाले पाऊसच नाही आणि स्टार्टिंगला खूप आलता. त्याच्यामुळे मग सगळ्या शेंगा अशा थोड्याशा जागेवर वाकड्या झाल्या. परत पुन्हा जो तवर आलता मुगाला, जी फुलं आलती ना ती पण फुलं सगळी गळाली. म्हणजे मूग आता ज्यांचे थोडेसे नंतर पेरलेले आहेत त्यांचे समजा येतील बरं का, पण थोडंसं मुगाचं पीक आता ह्यावेळेस कमीच म्हणता येईल दरवर्षीपेक्षा. कारण एका पावसाची एका पावसावरनं मूग गेलाय बऱ्याच जणांचा. येतील बरं का, नाही असं नाही, शेंगा येतील हे पहा अशा, पण अशा खूप जास्त नाही जशा की दरवर्षी येतात. म्हणजे आता याला कुठं कुठं मोठं शेंगा येणार, अशा खूप जास्त झाडाला येणार नाही. तर तर कुठं मोठं पाहून आम्ही तोडत होतो खायला, कारण मुगाच्या हिरव्या शेंगा फार छान लागतात, त्याची सोलून चटणी पण खूप भारी लागते. इथं थोडंसं गवत आलं होतं तर अक्काने यांनी म्हणजे अक्काच्या इथं तर मावशीने यांनी उपटून घेतलं सगळं. आता मध्ये मध्ये तुळशीच्या तिथं.
इथं पण नैवेद्य वगैरे ठेवलाय आणि आता निघालेलो होतो घरी. तर मावशींनी बघा म्हणजे तेवढ्या याच्यामध्ये जेवढंही गवत आलं होतं तेवढं आता जानकीला घेतलंय. म्हणले आता त्याच्यावर फवारणी नव्हती मारली, नाही तर बाकी सगळ्या मुगामध्ये जेवढं पण गवत आलंय त्याच्या त्याच्यावर सगळ्या फवारणी मारली होती. मग ते ते जळून गेलं, मग फक्त आता तेवढंच राहिलं होतं. तर मग म्हणलं चला ते घेऊन टाकावं जानकीला. तर त्यांनी घेतले, आता पेंडी बांधली आणि चाललं आता. मूग आमचा चांगला आला एकदम मस्त, पण आता फक्त पावसाचंच वाट बघू राहिलेत सगळे, कारण की मुगाला आता पावसाची लय जरूरत आहे, कारण एवढे फुलं आलेत, शेंगा आल्यात, पण आता पाऊस यायला पाहिजे. पण पाहू आता, हे पहा कवळ्या कवळ्या शेंगा आल्या तर मस्तपैकी. एक एक पाऊस झाला ना तर छान होईन हा सगळा मूग. दिली का चप्पल त्यांनी तुम्हाला? हे बघा ध्रुवानी मावशीची चप्पल घातली आणि घेऊन पळून गेला, आणि तिथंच बघतोय आम्ही चप्पल कुठे गेली, चप्पल कुठे गेली, आणि इथं आणून टाकून दिली चप्पल. लय येडं पोरगं आहे. बघा आता हे काय उगलंय सगळं, सगळे पिवळे पिवळच वेल आहे.
आपल्याला किती दिवस झाले? अहो, मेजरचं मेन लाईनचं परमिट भेटलं नाही आम्हाला, नाही तर त्याच दिवशी ती केबल पलीकडून ओढली असती. बरं, तुमचं सोमवारी काम होऊनच.
आणि तिथं नैवेद्य ठेवून भामट्यासारखे सगळे घरी निघाले, एकदम पाणवलेल्या डोळ्यांनी. कुणीही कुणाशी बोलेना, एकदम शांत शांत. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी होतं.
हम्म.
बाबा मर म्हणतो तिला.
तर हे पहा, तिकडून आलो आणि जेवण वगैरे झालेत सगळ्यांचे आणि बराच वेळ आता हे स संध्याकाळचे पाच वाजलेत आणि सगळे इमोशनल झाले ते सगळे र- म्हणजे आता दोन महिने झाले अक्कांना असं झालं, त्याच्यामुळं अं, सगळे इमोशनल झाले. त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू आपण काहीच केला नाही, अं, कारण कोणाचीच अं, अवस्था तशी नव्हती व्हिडिओमध्ये, आमच्या दोघींचीही नव्हती, बोलण्याची इच्छाच नव्हती आणि ते पण त्याच्यामुळं म्हणलं असो. तर हे पहा, मावशींनी मस्तपैकी ताजी ताजी कोथिंबीर आणली आहे आणि शेपूची भाजी आणली आहे पहा. तर <laughs> मावशी सांगत होत्या आम्हाला की म्हणल्या शेजारच्या त्यांच्या शेतामध्ये म्हणजे शेपूची भाजी आणि कोथिंबीर होती, तर तीन रुपयाला जोडी सुद्धा कुणी घ्यायना मांडल्या, डायरेक्ट लोकांनी कोथिंबीर सोडून दिली अक्षरशः. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन हे खूप मेहनती असतं बघा. तर म्हण मी म्हणलं आता नाही का उपटून द्यायची म्हणलं, काय पैसे येते ते बी येते. तर त्या म्हणल्या की कसले बाई ती उपटायची रोजानी बायका बायका लावायच्या, त्यांचा रोज द्यायचा, वजे बांधायचे, ते गाडीवर न्यायचे आणि त्याच्यातच मारणा मारणाचा खर्च येतोय म्हटल्या. आणि कशाला म्हणल्या त्या हे करायचं म्हणल्या, त्याच्यापेक्षा ते सोडून दिली लोकांनी डायरेक्ट. कोथिंबीर वड्या करण्यासाठी खूप छान, कारण की कोथिंबीर आणली तेव्हाच म दाजी म्हणले तू एवढी कोथिंबीर कशाला आणली, तर त्या म्हणल्या की कोथिंबीर वड्या करू म्हणल्या, आता काय सोडून दिली म्हणल्या, लागन तेवढी कोथिंबीर आणता येईन. तर त्याच्यावरूनच बोलण्यावरून सगळे रडायला लागले, कारण आमच्या अक्कांना कोथिंबीरीच्या वड्या, आळूच्या वड्या एवढ्या आवडायच्या ना, काय सांगू तुम्हाला, खूप आवडायच्या त्यांना. पण आता त्याच्यामुळं केल्या तरी कुणाला खाऊ वाटत नाही, जसं शेंगाच्या बाबतीत झालंय.
तर ताईंनो, हा होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.